नगरा नगरा आज आज ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनेला एवढा प्रतिसाद मिळालाय मी सगळ्या माझ्या लाडक्या बहिणीच्या मनापासून स्वागत करतो आणि या संभाजीनगर मध्ये पाच महिन्याचे पूर्ण सात हजार रुपये आज लाडक्या बहिणीच्या खात्यात पोहोचले म्हणजे म्हणजे लोकांना विरोधकांना वाटत होत की योजना फक्त निवडणुकीपुरती आहे परंतु त्यांना विरोधी पक्षाला या ठिकाणी या योजनेने एक चांगली चक चपराक दिलेली आहे ही योजना बंद व्हावी योजना बदनाम करण्याचा प्रयत्न केला या योजनेला बंद करण्यासाठी कोर्टामध्ये आव्हान दिलं पण कोर्टाने मुंबई उच्च न्यायालयाने त्याची याचिका फेटाळली आता नागपूर मध्ये प्रयत्न करतात माझा न्यायालयावर विश्वास आहे माझ्या गोर गरीब लाडक्या बहिणींच्या बाजूने निकाल न्यायालय देईल आणि म्हणून आज आम्ही पुढे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे ऍडव्हान्स मध्ये हे पैसे देण्याचा निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे एक कोटी बहिणींच्या खात्यात पाच महिन्यांचे म्हणजे पाच अडीच कोटी दोन कोटी चाळीस लाख महिलांच्या खात्यात तीन हप्ते तर ऑलरेडी गेले आता या ठिकाणी ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे देखील जवळपास एक कोटी महिलांच्या खात्यामध्ये बहिणींच्या खात्यात पैसे सुरू झाले आणि अडीच कोटी महिलांच्या खात्यामध्ये माझ्या बहिणींच्या खात्यात पूर्णपणे पाच महिन्यांचे पैसे पोहोचतील आणि त्याचबरोबर आज आज लाडक्या बहिणींसाठी पिंक रिक्षा योजना देखील या ठिकाणी खरं म्हणजे या सर्व बहिणींना दीड हजारावर आम्ही फोड आहोत यांना लखपती झालेला आम्हाला पाहायचं स्वतःच्या पायावर उभं राहिलेला आम्हाला पाहायचं आणि म्हणून महिला सक्षमीकरणामध्ये संभाजीनगर हा पहिल्या नंबरला अठ्ठ्याऐंशी टक्के महिलांच्या ज्या सक्षमीकरणाची योजना अठ्ठ्याऐंशी टक्के ज्याचे लाभार्थी महिला आहे आणि म्हणून महिलांना अनेक योजना आम्ही केलेल्या आहेत गोरगरीब महिलांच्या सर्वसामान्यांच्या कुटुंबाला आधार देण्याचं काम सरकारने केले